जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते, यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या उपस्थितीमध्ये देशभरातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रबी हंगाम दोन हजार चोवीस मधील प्रलंबित असलेला पीक विमा हा डीबीटीच्या माध्यमातून वाटप करण्याचा एक कार्यक्रम पार पडला. याच्या माध्यमातून राज्यातील देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आली, वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आणि याच्यानंतर देखील अनेक सारे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेले आहेत. नेमका राज्यातील किती शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे, खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रबी हंगाम दोन हजार चोवीस मधील वाटप करण्यात येणारा पीक विमा हा शेवटचा आहे का, याच्यानंतर शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार का, ज्या शेतकऱ्यांचा दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीसचा पीक विमा प्रलंबित आहे तो देखील याच्यामध्येच वितरित करण्यात आला का किंवा तो पीक विमा पुढे वितरित केला जाईल का, असे अनेक सारे प्रश्न या ठिकाणी पडलेले आहेत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण करण्यात आलं, आता यापुढे आमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण होणार का, हे सर्व प्रश्न आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला याची थोडीशी पार्श्वभूमी जाणून घेऊयात. पीक विम्याचं वितरण होत असताना मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक केली जात होती. बऱ्याच ठिकाणी पीक विमा पॉलिसीला दुसरेच अकाउंट नंबर जोडले जात होते. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होत नव्हतं, दुसऱ्याच कोणाला तरी पीक विमा वितरित केला जात होता आणि शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेतच राहत होते. मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती केंद्र शासनाच्या माध्यमातून आता सर्वच योजनांची अनुदानं ही डीबीटीच्या माध्यमातून वितरित करायला मंजुरी दिलेली आहे. तशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं देखील डीबीटीच्याच माध्यमातून वितरण करण्यात यावं यासाठी सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून पाठपुरावा केला जात होता आणि अखेर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. आज देशभरातील जवळजवळ पस्तीस लाख शेतकऱ्यांना तीन हजार नऊशे कोटी रुपयाचा खरीप आणि रबी दोन हजार चोवीसचा पीक विम्याचा वाटप करण्यात आलेला आहे. फळपिक विमा, खरीप पीक विमा, रबी पीक विमा, आंबिया बहार पीक विमा या चारही प्रकारामधून तीन हजार नऊशे कोटी रुपयाची रक्कम ही देशभरातील शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या रकमेचं वितरण केलं जात असताना राजस्थानमधून हा कार्यक्रम पार पाडण्यात आलेला आहे. राजस्थानमधील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात याचा फायदा झालेला आहे, परंतु राज्यामध्ये सुद्धा जवळजवळ नऊशे एकवीस कोटी एकोणचाळीस लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये खरीप दोन हजार चोवीसच्या आठशे नऊ कोटी अठरा लाख रुपयाचं तर रबीसाठी एकशे बारा कोटी सत्तावीस लाख रुपयाचं या पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्यातील खरीप हंगामातील पंधरा लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना आठशे नऊ कोटी अठरा लाख रुपये तर रबी हंगामातील जवळजवळ शहाण्णव हजार शेतकऱ्यांना एकशे बारा कोटी सत्तावीस लाख रुपये असे एकूण राज्यातील सोळा लाख बावीस हजार शेतकऱ्यांना नऊशे एकवीस कोटी एकोणचाळीस लाख रुपयाचे हे वितरण करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आता फळपीक विम्याची आकडेवारी लवकरच समोर येईल. फळपीक विम्याचे देखील आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून वितरण करण्यात आलेले आहे.
आता मग हा Pikvima शेवटचा आहे का? नाही मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी प्रधानमंत्री Pikvima योजना आणि राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी प्रधानमंत्री Pikvima योजनेअंतर्गत जी काही कप अँड कॅप मॉडेल अर्थात बीड पॅटर्ननुसार राबवली जाणारी Pikvima योजना ही वेगळी आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या Pikvima योजनेमध्ये Pikvima कंपनीच्या माध्यमातून दावे सेटल केले जातात, परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून याच्यामध्ये बीड पॅटर्न दोन हजार वीस मध्ये घुसवण्यात आला. दोन हजार एकवीस मध्ये काही जिल्ह्यामध्ये राबवली, दोन हजार बावीस मध्ये पूर्णपणे राज्यामध्ये कप अँड कॅप मॉडेल अर्थात बीड पॅटर्न Pikvima योजना राबवण्यात आली आणि दोन हजार तेवीस मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आणि दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा हीच कप अँड कॅप मॉडेल योजना राबवली जात आहे. याच्याच अंतर्गत आपण जर पाहिलं तर ऐंशी टक्केपेक्षा जर कमी पीक विम्याचं वाटप असेल तर जी काही वीस टक्क्याची अंमलबजावणीची रक्कम Pikvima कंपनीला ठेवून उर्वरित पैसा शेतकऱ्यांना आणि जी काही रक्कम शिल्लक राहील ती राज्य शासनाला. एकशे दहा टक्केपेक्षा जर जास्त नुकसान दाखवण्यात आलं तर एकशे दहा टक्क्याच्या वरची जी काही नुकसान भरपाई असेल ती राज्य शासनाच्या माध्यमातून देण्याची तरतूद आहे. याच्यामुळे आपण पाहिलं होतं की दोन हजार बावीस मध्येही काही Pikvima शेतकऱ्यांचा प्रलंबित आहे. दोन हजार तेवीस मध्येही जवळजवळ एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आले होते आणि बुलढाणा जिल्ह्याचे दोनशे एकतीस कोटी रुपये सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आता याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता जे काही हे वाटप करण्यात आलेले आहे, जे केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून वाटप करण्यात आलेले आहे, हे फक्त आणि फक्त मंजूर असलेल्या दाव्याचे, जे दावे Pikvima कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले, परंतु याच्या व्यतिरिक्त जी काही यील्ड बेसची रक्कम असेल, ज्या ठिकाणी Pikvima कंपनीच्या माध्यमातून एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान दाखवली जातील, त्याच्यासाठी पुन्हा एकदा Pikvima कंपनी राज्य सरकारकडे अनुदानाची मागणी करेल आणि ते अनुदान मंजूर झाल्यानंतर त्या मंडळातील त्या पात्र असलेल्या शेतकऱ्याला त्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार. त्याच्यामुळे आज वाटप झालेला Pikvima हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठीचा दोन हजार चोवीसचा खरीप असो किंवा रबी असोचा शेवटचा Pikvima नाहीये. आज हरभरा, कांदा या पिकासाठीचा Pikvima वितरित करण्यात आलेला आहे. अहिल्यानगरमधील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात Pikvima आलाय रबीचा. धाराशिवमध्ये मंजूर आहे, धाराशिवमधल्या शेतकऱ्यांना आलाय. इतर ज्या ज्या भागामध्ये शेतकऱ्यांचा Pikvima मंजूर आहे त्या त्या भागामध्ये त्या शेतकऱ्यांना रबीचा देखील Pikvima दिला जातोय. सोलापूरमधील काही शेतकऱ्यांचे दावे मंजूर आहेत. खरीपामध्ये जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठी रक्कम आजच्या या Pikvima वाटपामध्ये वितरित करण्यात आलेली आहे. वाशिममधील शेतकरी, अकोल्यातील शेतकरी, सोलापूर आता सोलापूरमधील जे काही शेतकरी बाकी राहतील त्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा राज्य शासनाच्या पूरक अनुदानाची वाट पाहावी लागणार आहे. आता राज्य कृषी विभाग जे काही असेल, सांख्यिकी विभाग जे असेल ते याच्या संदर्भातील स्पष्टीकरण देईल, जिल्हा कृषी अधिकारी त्याच्या संदर्भातील स्पष्टीकरण देतील, Pikvima कंपन्या त्याच्याबद्दल स्पष्टीकरण देतील. परंतु आपल्याकडे जी काही माहिती उपलब्ध आहे त्या माहितीच्या आधारे यील्ड बेसचा किंवा हा जो काही एकशे दहा टक्केपेक्षा पुढच्या ज्या नुकसानाचा पीक विमा असेल, नांदेड सारखे जिल्हे असतील, त्याच्यासाठी राज्य सरकारचं अनुदान हे राज्य सरकारला द्यावं लागेल आणि त्याच्यानंतर ते वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आज हे अशा प्रकारे आता वितरण केलं. आता बरेच जण म्हणतील आज वितरण झालं, मग बटन दाबलं, आठशे नऊ कोटी, सातशे काय काय कोटी वगैरे सांगता, मग कुठे गेले हे पैसे, काय हे पैसे वितरण व्हायला सुरू झालेले आहेत. डीबीटीच्या माध्यमातून याचं अनुदान वितरण होत आहे. आज, आज रात्री, उद्या आणि परवा एक दोन दिवसामध्ये अर्थात चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये याचं पूर्णपणे क्लिअरिंग होतं. तर ज्या शेतकऱ्यांना आज आलाय त्यांचा वाटप झाला, ज्यांचा आणखीन येतोय त्यांना आज रात्री हे येईल, उद्या येईल आणि परवा येईल. तोपर्यंत काही मंजूर असेल तर वाट पहा. आणि मंजूर असून आपल्याला पीएमयूच्या पोर्टलला दाखवत असेल किंवा व्हॉट्सअपवरती दाखवत असेल आणि जर आलेला नसेल आणि याच्यात आला नाही तर समजून घ्या की राज्य शासनाचं पूरक अनुदान मिळाल्यानंतर हा पीक विमा आपल्या खात्यामध्ये क्रेडिट होऊ शकतो. तुमचा पीक विमा मंजूर आहे का ते तुम्ही पोर्टलला पहा, पोर्टलला ती माहिती दाखवली जाते, पोर्टलला वेळोवेळी अपडेट केली जाते. याच्यामध्ये आता जे काही यील्ड बेस आहे आणि पोस्ट हार्वेस्ट आहे हे तुमच्या कृषी विभागाकडून तुम्हाला माहिती मिळेल. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपल्या कृषी विभागाकडे याच्या संदर्भातील पाठपुरावा करावा लागेल. त्याच्याबद्दलची माहिती नांदेड जिल्ह्यातील कृषी विभागाच्या माध्यमातून अधिकृतपणे दिली जाईल. साधारणपणे पंधरा तारखेपर्यंत हे वितरण केलं जाईल अशी स्पष्टोक्ती देण्यात आलेली होती. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम असतील, जे सेटल होणं बाकी होतं ते येतील. पण जर एखादं महसूल मंडळ जर एकशे दहा टक्केपेक्षा जास्त जर नुकसान दाखवण्यात आलेलं असेल आणि आलं तर त्यांना मात्र राज्य शासनाच्या पूरक अनुदानाची वाट पाहावी लागणार आहे, कारण राज्यामध्ये कप अँड कॅप मॉडेल ही योजना राबवली जाते. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्याचा किंवा बार्शी तालुक्यातील काही महसूल मंडळाचा देखील अशाच प्रकारे समावेश असू शकतो, त्यांना देखील वाट पाहावी लागेल. बाकी इतर जिल्हे जे आहेत, मग धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सांगली, सातारा, जळगाव सॉरी चंद्रपूर, वर्धा, नागपूर वगैरे किंवा इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर याच्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा किंवा एकशे दहा टक्केपेक्षा पुढे नुकसानाची शक्यता नाहीये किंवा तशा प्रकारचे कुठलीही आकडेवारी समोर आलेली नाही. तर ते त्याच्यामध्ये ज्यांचे कोणाचे वैयक्तिक क्लेम होते ते सेटल झालेले आहेत. त्या जिल्ह्यामध्ये आता पुढे पीक विम्याच्या अपेक्षा नाही येतात. परंतु हे जे काही जास्त नुकसान झालेले आहेत, यवतमाळ, वाशिम, हिंगोली वगैरे, ज्याच्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातूनही नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात देण्यात आलेली आहे, त्याच्यासाठी मात्र वाट पाहावी लागू शकते. आणि स्पष्ट माहिती आणि क्लिअर माहिती आणि खरी माहिती आपल्या कृषी विभागाकडून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडे उपलब्ध असलेली आणि विचारल्या गेलेल्या प्रश्नाची ही एक महत्त्वाची अशी माहिती होती. धन्यवाद.